तर आता बघा, नमस्कार मंडळी, हे बघा मी आता आलेली आहे गव्हाच्या शेतामध्ये. पहा गहू कसा आहे. तर आता गव्हाला वांब्या लागले छान. तर बघा आता मंडळी, 1 एकर गहू आहे बघा, 1 ते 1.5 एकरमध्ये गहू आहे. मस्त असा आता ओंब्या लागल्या बघा आता या. छानपैकी ओंब्या लागल्यात आता. शेतकऱ्याचं शिवार कसं डोलतंय बघा आता. पण शेतकऱ्याला खूप खूप मेहनत करावं लागते बघा. असं पीक आणण्यासाठी लय लय मेहनत करावं लागते. शेतकऱ्याला सदा उन्हात राबावं लागतं. शेतकऱ्याला ऊन नाही, पाऊस नाही, उन्हाळा नाही, हिवाळा नाही, ऊन वारा कसला काही कळत नाही. शेतकऱ्याला रात दिवस कष्ट करावं लागतंय, तेव्हा हे शेतकऱ्याचं पीक बघायला मिळतंय. हे पहा आता इथं आंबे आणि हे पहा ह्याच्यामध्ये शेवगा लावला होता बघा यावर्षी, ते शेवगा पण उगला नाही. कुठं उगला कुठं नाही उगला. काय करायचं शेतकऱ्याने, एवढं महागाचं बी घ्यायचं आणि लावायचं नाही का. आणि हे भोपळे, हा आता शेवगा मोठा व्हायला लागला आहे बघा आता. हे आता भोपळ्याचं बी बी याला भोपळे येतात बघा मस्त असे. तर येल पांगायला लागले आता शेती, तर फुलं लागायला लागली आता, कळ्या आल्या तर फुलं लागतील. पहा शेवगा. आणि हे पाहतात आंब्याचं झाड, आंब्याला कसं तवर आलाय बघा आता.
आंब्याच्या बुडाला कीड लागली बघा. असे कोखरून कोखरून त्याचं असे कुरकंडून आतमध्ये खोडातून खोडाचं ते आपलं पीठ खाली पाडतं बघा कुसकूर. लाकूड कसं कोरतो तर आतमध्ये तसं कचर पडतो कचरा, तसं कचरा पडायला लागला बघा त्या आंब्याच्या खोडातून असा. ह्याला काय करणार, ह्याला उपाय काय करायचा? हे असा कचरा पडतोय बघा ओके आंब्यातून, हे असं आंब्याच्या खोडातून हे असं हे धाव पाडले तर आणि त्याच्यातून हे हा कचरा पाडतात बघा हे असं. हे अशा आंब्याच्या खोडाला बघा कसा कचरा केला सगळा. आळ्या असतील बहुतेक खोडामध्ये, त्या आळ्यांना पाडीत. पहा ना, हे बघा असं पाडतात बघा. ह्याच्यासाठी काय उपाय असेल तर नक्कीच सांगा बघा आम्हाला कमेंटमध्ये. कमेंट करा आणि नक्कीच सांगा मला. हे असं आंब्याचं खोड आहे, हे पहा, हे पहा, ह्या आंब्याच्या खोडातून असे काहीतरी पाडीत आहे बघा. हे काय असेल ते असं, हे असे कुसकूर करतात खोडाचा आणि हे पाडीत येतं कुसकूर करून. हे असं प्रत्येक आंब्याला तेच केलं बघा, तसंच झालं प्रत्येक आंब्याच्या खोडाला. आणि आंबे तर असे मोठाले आहेत बघा आता. आणि असं कुसकरून कुसकरून वाळून जातील ना आंबे, काय करायचं? नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. काही औषध जर येत असेल कुणाला तर कमेंटमध्ये सांगा, ते आम्ही नक्कीच करू बघा आंब्याला ह्या. पहा ना, प्रत्येक आंब्याला असंच केलं बघा. काय करायचं, प्रत्येक आंब्याच्या खोडाखाली आहेच हे कुसकुरे. पाडला कसं पाडलाय बघा ना. हे पाहावे असं झाले बघा ते, त्यात काय आहे, काहीच कळेना. असं आंब्याचा कुसकूर पाडते हे असं झाले, हे असे खोडं केले ते. जर काही औषध असेल तर कमेंटमध्ये मला सांगा सर्वांनी.